बघा, ए व बी मिळून एक काम बारा दिवसात करतात, बी व सी मिळून तेच काम सोळा दिवसात करतात. ए ने पाच दिवस काम केले, बी ने सात दिवस काम केले, यानंतर सी हा उरलेले काम तेरा दिवसात संपवतो, तर एकटा सी ते काम किती दिवसात करेल? प्रश्न अगदी समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर, पर्याय दर्शवले नाहीत. लेकरांनो लक्ष द्या, गणिताची मांडणी लक्षात घ्या. ए आणि बी मिळून एक काम बारा दिवसात करतात. ए व बी मिळून एक काम बारा दिवसात करतात, म्हणजे इथं आम्ही मांडू शकतो ए अधिक बी बराबर एक काम आणि बारा दिवसात करतात. हे एक अंशामधले म्हणजे काय तर काम आणि हे दिवस. बरं, पुढं बी सी मिळून तेच काम सोळा दिवसात करतात, म्हणजे बी आणि सी ते काम सोळा दिवसात करतात. हे अंशातील एक म्हणजे एकूण काम, छेदातील सोळा म्हणजे हे दिवस. लक्ष द्या. आता ए न पाच दिवस काम केलं, ए न पाच दिवस काम केलं, बी न सात दिवस काम केलं. लक्ष द्या. तर सी न उरलेलं काम तेरा दिवसात केलं, तेरा दिवस उरलेलं काम केलं. प्रश्न, एकटा सी ते काम किती दिवसात करेल असा प्रश्न. लेकरांनो, एचं काम पाच दिवस म्हणजे पाच ए, बीचं काम सात दिवस म्हणजे सात बी आणि सीचं काम आहे तेरा दिवस म्हणजे तेरा सी. हे सगळेजण एक काम करत आहेत. कोणतं? ज्याच्यासाठी आपण अंशामध्ये एक वापरला, हे काम संपूर्ण.
म्हणून इथं समोर एक. आता गणित समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, या पाच ए ला असंच मांडा. सात बी ची मांडणी करत असताना विभागून करा. जसं की आम्ही पाच बी अधिक दोन बी अशी मांडणी करू शकतो. पाच बी अधिक दोन बी अर्थातच सात बी, डिवायडेशन करायचं. ठीक आहे. आता अधिक अकरा सी ची मांडणी करताना दोन सी अधिक अकरा सी अशी करा. दोन सी आणि अकरा सी म्हणजे दोन आणि अकरा तेरा सी. हे फक्त विभागून मांडा. समोर हा एक, इथं पाच ए अधिक पाच बी, जरा बारकाईने लक्ष द्या. ए अधिक बी च एका दिवसाचं काम आपलं सॉरी ए आणि बी ते संपूर्ण काम बारा दिवसात करतात. हे अपूर्णांक स्वरूपामध्ये आपण दाखवलं कसं, एक छेद बारा. लक्ष द्या. मग पाच दिवसाचं ए आणि बी चं काम किती, अर्थातच पाच छेद बारा. लक्षात नाही का आलं तुमच्या? ए बी ते काम बारा दिवसात करतात. अपूर्णांक स्वरूपामध्ये मांडत असताना एक छेद बारा अशी मांडणी. याला असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता की ए बीचं एका दिवसाचं काम एक छेद बारा, तर पाच दिवसाचं किती, अर्थातच पाच छेद बारा. ओके. आता समोर हे दोन बी दोन सी पहा. बीसीच याला एका दिवसाचं काम म्हणून बीसी संपूर्ण काम लेकरांनो सोळा दिवसात करतात. एक काम सोळा दिवसात करतात. किंबहुना याला आम्ही असं म्हणू शकतो की बीसीचं एका दिवसाचं काम किती, एक छेद सोळा सर. मग बीसीचं इथं दोन बी दोन सी दिले. या समीकरणामध्ये बी अधिक सी आढळते. लक्ष द्या. याचा अर्थ असा की बीसीचं दोन दिवसाचं काम किती, एका दिवसाचं एक छेद सोळा, दोन दिवसाचं किती सर, अर्थातच दोन छेद सोळा. आता समोर काय, हे दोन बी दोन सी खलास, समोर अकरा सी आणि एक. आता थोडस काळजीपूर्वक लेकरांनो, या ए ला एकला एकटं करायचं आपल्याला, सॉरी अकरा सी ला आपल्याला एकटं करायचं आणि या एक कडे हे दोन अपूर्णांक घेऊन जायचे. काय काय म्हणालो थोड्याशा काही गोष्टी टिपून घ्या. या अकरा सी ला आपल्याला एकटं करायचं आणि एक कडे अर्थात परस्पर विरुद्ध बाजून ह्या दोन अपूर्णांकांना घेऊन जायचं. जात असताना ते वजा स्वरूपात मांडावे लागतात सर, म्हणजे वजा पाच बारा वजा दोन सोळा.
लक्ष द्या. आता इथं बारा सोळा यांचा जर आम्ही लसावी काढला, बारा आणि सोळाचा, बारा आणि सोळाचा लसावी काढा. जसं दोन स गुणीला सहा बारा, दोन गुणीला आठ सोळा, बेतिरी सहा बेचूक आठ, म्हणजे दोन दोन तीन चार. लसावी म्हणजे या सामायिक या असामायिक अवयवांचा गुणाकार. दोन दोन तीन चार म्हणजे बेदोनी चार, चार त्रि बारा आणि बार चूक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस. असं न करताना इथं आम्ही भाग असा द्या की हे संक्षिप्त रूप करा, बे एक बे आणि बे आठी सोळा. एक पायरी वाढवू, लक्ष द्या, गणिताला आणखी सुलभ करू. अकराशी बराबर एक वजा पाच छेद बारा वजा, याला संक्षिप्त रूप तुम्ही देऊ शकता. दिलं आम्ही. आता इथे एक छेद आठ उरला. आता लेकरांनो काय करा, थोडासा वेळ लागू द्या पण गणित समजून सांगा, समजेल अशा भाषेमध्ये. आता आम्हाला लसावी काढायचा. कशासाठी लसावी काढायचा, तर या अपूर्णांकाची गोळाबेरीज करायची, वजाबाकी वगैरे. त्यासाठी छेदस्थानी असलेल्या या बारा आठचा आम्ही लसावी काढला पाहिजे. तर बारा आणि आठचा लसावी, जसं की बेसख बारा, बेचूक आठ, बेतिरी सहा, बे दोन्ही चार. लक्ष द्या, लसावी म्हणजे या सामायिक या असामायिक अवयवांचा गुणाकार, म्हणजे दोन दोन तीन दोन, दोन दोन तीन दोन, बे दोन्ही चार, चार तिरी बारा, बारा दोन्ही चोवीस. हा काय झाला, लसावी झाला. लक्ष द्या, चोवीस लसावी झाला, अपूर्णांक तीन, चोवीस आहे लसावी लेकरांनो, लक्ष द्या. इकडं अकराशी बराबर लसावी चोवीस. लक्ष द्या, चोवीस ला एक न भागलं म्हणजे उत्तर चोवीस अंशामध्ये, या एक साठी चोवीस एक चोवीस. आता लक्ष द्या, चोवीस ला बारा न भागा, भागाकार दोन आलेल्या दोन न या पाच ला गुणा, पाच दोन्ही दहा अंशामध्ये. परत चोवीस ला आठ न भागा, भागाकार तीन, आता तीन न एक ले गुणा, तीन एक तीन, तीन अपूर्णांक असतील आणि अपूर्णांकाची वजाबाकी करायची असेल तर अशा पद्धतीची ही काही प्रक्रिया आम्ही अंगवळणी पाळली पाहिजे. लक्ष द्या. लसावी चोवीस, चोवीस ला एक न भागा, भागाकार चोवीस, या भागाकाराने एक गुणा चोवीस एक चोवीस. आता लसावी चोवीस, चोवीस ला बारा न भागा, भागाकार दोन, आलेल्या भागाकारानं म्हणजे दोन न. आता अंशातील पाच ला गुणा, पाच दोन्ही दहा, लसावी चोवीस, चोवीस ला आठ न भागा, भागाकार तीन, आलेल्या भागाकार तीन सोबत या अंशातील एकचा गुणाकार. ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा लेकरांनो. अकराशे बराबर चोवीस वजा दहा वजा तीन भागीला चोवीस. आता अकराशे बराबर अंशातील ही संपूर्ण प्रक्रिया म्हणजे चोवीस मधून दहा घाला चौदा, चौदातून परत तीन वजा करा अकरा, म्हणजे हे संपूर्ण अंशातील वजाबाकी अकरा छेदस्थानी चोवीस. लेकरांनो आता या सी ला एकटं करू, अकरा छेद चोवीस कर जाताना हे गुणीला सी सोबत गुणीला असलेले अकरा भागीला स्वरूपात मांडावे लागतात. मग आता हे भागीला स्वरूपात मांडायचे तर कसे मांडायचे? अंशस्थानी एक घ्या, अर्थात ही संख्या गुणाकार व्यस्त रूपात मांडा म्हणजेच भागीला मांडणे. आता लेकरांनो अकराला अकरा खलास होतात म्हणजे सी बराबर उत्तर प्राप्त होते एक चोवीस. एक हे काय आहे? काम आहे, आणि हे काय आहे? दिवस. सी एकटा ते काम किती दिवसात करेल सर? त्याचं उत्तर चोवीस दिवसात. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.